हॅलो.
हॅलो, हां, छाया मॅम बोलताय का?
हो, बोला.
मॅम, मी काल इन्क्वायरीसाठी कॉल केलेला. मला एक 8 तासांची पाहिजे होती, तर तुम्ही डिटेल्स पाठवलेले मला वाकडसाठी.
हां हां.
तर एक दोन डाऊट्स होते आम्हाला, म्हणजे माझे हजबंड पण बोलायचे त्यांना, तर एक 5 मिनटं बोलू शकता का तुम्ही?
हो, बोला ना.
एक 2 मिनटं, मी मर्ज करते कॉल. हां. हॅलो.
हां, बोला.
हां, रवी आहे?
हो हो, आहे.
हां मॅम, आम्हाला फक्त एक विचारायचं होतं की तिथे तुमच्या टर्म्स अँड कंडिशन्समध्ये तुम्ही दिलं आहे की जर मेडसोबत आम्ही इनकरेक्ट बिहेवियर केलं, त्यांना नीट नाही ट्रीट केलं, तर तुम्ही ती सर्व्हिस लाईक रिप्लेसमेंट सर्व्हिस आम्हाला प्रोव्हाइड करणार नाही, बरोबर?
हो, बरोबर.
हां, तर आम्हाला आता सध्या असे काही एक्सपिरियन्स आले आहेत विचित्र की काही मेड्सनी ॲडव्हान्स पैसे मागितले 2-3 दिवसातच 10,000 रुपये, आणि काही मेड्स म्हणजे एक मेडनी सांगितलं मी उद्या येते, मी परवा येते, असं करत ती आलीच नाही.
हं, हं, हं.
म्हणजे असे 4-5 बायकांचा आम्हाला एक्सपिरियन्स आला. म्हणजे त्या एजन्सीवाल्यांना खोटं सांगायचं, म्हणजे सांगायचंच नाही, एजन्सीवाल्यांना सांगायचंच नाही की एक महिनाच मला काम करायचं आहे वगैरे, आणि मला खोटं सांगायचं किंवा एजन्सीवाल्यांना काहीतरी तिसरंच सांगायचं. मग अशा केसमध्ये समजा त्या बाई, हां.
हो, पण ऐका, आम्ही क्लिअर क्लायंटला सांगतो की ॲडव्हान्स वगैरे द्यायचं नाही. पगार झालं तर तिचा पगार द्यायचा.
नाही नाही नाही, आम्ही दिलाच नाही. मी तुम्हाला एक उदाहरण देते की समजा त्या बाईने तुम्हाला येऊन काही सांगितलं वेगळं की आम्ही वागवतही नसलो चुकीचं तिला, आणि जर समजा तिचा काही प्रॉब्लेम आला इमर्जन्सी आणि ती सोडून गेली आणि आमचं नाव सांगितलं, तर मग काय होईल?
हं, हं.
आम्ही तुम्हाला पे करणार ऑलरेडी. आणि मग हं, हं,
मॅडम, कसं आहे, हॅलो, ऐका, आम्ही एकाच बाईने बोललं की विश्वास ठेवत नाही. तिथं 3-4 बाया झाल्याशिवाय आम्ही बोलत नाही क्लायंटला.
हं,
कारण लगेच एक बाई लावली, तिने कंप्लेंट केली तर आम्ही पण एजन्सी चालवतो म्हटलं आम्हाला पण अनुभव आहे ना, एक बाई खोटं सांगेल.
हं, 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 हं. नाही तेच मला विचारायचं ताई, कारण आम्ही गेल्या 1.5 महिन्यापासून खूप वाईट अनुभव आम्हाला आले, म्हणून आम्हाला हे आधीच क्लिअर करायचं आहे तुमच्याशी.
नाही, कसं आहे, शेवटी जसं तुम्हाला अनुभव येतो ना तसं आम्हाला पण अनुभव येतो, त्याच्यामुळे ते
हं,
ओके.
लिहिलेलं आहे.
ओके.
हं, हं,
आणि अजून एक पॉईंट आहे मॅडम आमचा की ठीक आहे, तुम्ही म्हणताय तसं ₹250 पे करायचे त्या मॅडम जर जॉईन करणार, ज्या लेडी येतील आमच्याकडे त्यांच्यासाठी.
हं, हं.
पण जर अशा जर त्या आल्यात आणि त्यांनी जॉईनच नाही केलं, ओके, तर मग परत नेक्स्ट लेडी येईल, मग त्याचे परत 250 रुपये आम्हाला पे करावे लागतील. मग ते आम्हाला असं, कारण की आमच्यासोबत हा एक्सपिरियन्स झाला आहे. 2-3 लेडीज आमच्या घरी आल्यात इंटरव्ह्यूला, आम्ही त्यांना सांगितलं ठीक आहे, एजन्सीला कळवलं की ठीक आहे यांना पाठवा उद्यापासून, पण त्या त्या लेडीजने.
सर, मी काय सांगते, वाकडला माझे 200च्या वरती क्लायंट आहेत. आता तुम्ही कुठून
हं,
ओके.
सर्व्हिस घेतली, काय केली ते मला माहिती नाही आहे. पण
हं,
ओके.
मी तर वाकडमध्ये आहेत माझे क्लायंट भरपूर आहेत. तुम्हाला नंबर पाठवते, त्यांच्याशी बोलून घ्या.
ओके. हां.
कारण मी आता 12 वर्ष झालं सर्व्हिस देते आणि वाकडला भरपूर क्लायंट आहेत माझे.
ओके.
ओके, ठीक आहे मॅडम, त्याचा इश्यू नाही आम्हाला. आमचं फक्त काही डाऊट्स आहेत तेवढं फक्त आम्ही तुमच्यासोबत डिस्कस करून क्लिअर करायचं बघतो. जसं की आता हे 250 रुपये जे पेमेंट करायचं आहे.
दोन मेड घेऊन येतो आम्ही, त्याच्यामध्ये दोन मेड दाखवतो.
ओके, आता ओके.
एकदाच येतो, सारखं येत नाही.
हां, तेच ॲक्च्युली आता तुम्ही फर्स्ट टाईम आलात, आम्हाला ते आम्ही त्याच्यातली एखादी सिलेक्ट केली आणि ती जर नाही आली तर आता तो त्या आमचा कन्सर्न आहे ना, तो आमचा लुकआउट नाही. आम्ही तिला सिलेक्ट केली होती, मग परत नेक्स्ट टाईम तुम्ही पाठवाल आम्हाला, मग त्यासाठी परत आम्ही 250 रुपये पे करू. तर ही थोडी सायकल चालते. त्याचं फक्त मला एक अंडरस्टँडिंग करून घ्यायचं होतं की ह्या सायकलला कसं आपण हँडल करता येईल आपल्याला, जेणेकरून आम्ही जे प्रोव्हाइड करतो आहे, आम्ही तुमचे सर्व्हिस चार्जेस देतो आहोत, त्याच्यामुळे तुम्ही फक्त एकच वेळेस पाठवतायत, पण आता याच्यामध्ये ती लेडी जॉईन करत नाही आहे तर हा तिचा लुकआउट आहे, हा if and else आहेत, लाईक he possibilities आहे. आम्ही असं म्हणत नाही की असं होईलच. ओके, पण मग
सर कसं आहे,
आम्ही फक्त विचारतोय की तुम्हाला असा अनुभव आला का आणि तुम्ही हे कसं डील करता ही सिच्युएशन?
नाही नाही, मी पण तुम्हाला सांगते, आम्हाला पण भरपूर अनुभव येतोय. दोन्ही मेड दाखवलं ना तरी क्लायंट घेत नाही, मग तिथं आम्ही काय करणार आहे? बाया आम्हाला
हां,
नाही, पण
फोन करतात, कारण कसे जसं तुमच्याशी होतं ना तसं आमच्याशी पण होतं.
ऑब्वियसली.
आणि असं होत नाही, आम्ही क्लायंट बघतो, जी बाई आहे ती तयार असेल तरच घेऊन येतो, उगाच नाही घेऊन येत आम्ही तिथं.
Okay
तयार असल्याशिवाय, गरज असल्याशिवाय नाही येत आम्ही तिथं.
okay okay okay, ठीक
पण तुम्हाला असा अनुभव कधी आला का की ती बाई म्हटली की मी उद्या येते आणि ती उद्या आलीच नाही, मग अशा केसमध्ये तुम्ही कसं हँडल करता हेच मला विचारायचं.
होतो ना, मग परत मेड घेऊन येतो.
ओके. पण ते फक्त एकच माझं, हां, भूदंड हा
ओके, मग त्या केसमध्ये चार्जेसचं कसं करता तुम्ही?
नाही, जर कामाला जर येणार असेल तुमच्याकडे.
आमच्यावरती पडतो तेवढंच फक्त मला म्हणायचं आहे. Okay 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 okay. आणि आमची जर रिक्वायरमेंट लाईक अश्विनी तुम्हाला सांगतच की रिक्वायरमेंट कशा आहेत मेडच्या, ओके, त्या कन्फर्म करूनच मग तुम्ही लेडीज पाठवणार, राईट?
हं. हो बरोबर.
ओके, असं नको व्हायला की त्या यायच्या,
म्हणजे फक्त बाळाचं काम आणि टॉपअप पण जे मी तुम्हाला चार कामं सांगितले तर ते तुम्ही ऑलरेडी डिस्कस करणार त्यांच्याशी, बरोबर ना?
हो बरोबर.
कारण की आम्हाला असा एक्सपिरियन्स आला आहे की लेडीज घरी येतात आणि म्हणतात हे आम्हाला अजून तुम्ही सांगितलंच नाही आणि मग हे नसतंच आमचं, मग आम्हाला असे द्या, मग आम्हाला हे पैसे वाढवून द्या, तर ते कन्फ्युजन नको.
सर कोणत्या एजन्सीमधून घेतली तुम्ही बाई?
एजन्सीचं नाव काय होतं?
Helping maid agency.
ते Helping hand agency.
Helping maid agency. हां.
हे कुठं आलं? कारण आता मी 12 वर्ष झालं वाकडमध्ये.
शिवाजीनगर.
शिवाजीनगर. अच्छा.
शिवाजीनगरला आहे, मुंबईला आहे.
हां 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 हां.
ओके, मुंबईला आहे आणि शिवाजीनगरला आहे पुण्यात.
कारण मी आता वाकडला माझं ऑफिस 12 वर्ष झालं आहे आणि वाकड, काळेवाडी सगळीकडे मीच देते बाई. त्याच्यामुळे विचारलं की कोण आहे ती एजन्सी.
ओके. त्या एजन्सीचा
Helping maid agency नाव आहे त्यांचं.
ओके. ठीक आहे. तुमचं वाकडमध्ये कुठे आहे मॅडम ऑफिस?
काळेवाडीला आहे, अल्फान्सो शाळेपाशी.
ओके, काळेवाडीला आहे. ओके.
हो.
ओके. ठीक आहे. तर तेच ॲक्च्युली तसं ते प्लीज कन्फर्म करून घ्याल की जी काही मेड वगैरे आम्ही तुम्हाला सांगत आहोत किंवा ज्या आमच्या रिक्वायरमेंट आहेत, तर त्यांच्याकडे कन्फर्म करूनच मग ते घरी आणलं तर बरं होईल. कारण कसं होईल, असं नको व्हायला की मग ते एकदम घरी आल्यावर त्यांनी असं सरप्राईज नको व्हायला की मग आम्हाला.
नाही नाही, सांगा तुम्ही कशी हवी आहे, तसं असेल तरच आम्ही घेऊन येतो.
ठीक आहे, चालेल.
चालतं चालतं, ठीक आहे.
चालेल.
ठीक.
ओके आशू, मला दुसरा कॉल येतो आहे, तू कंटिन्यू कर, मी येतो.
हो, ठीक आहे.